गणित आणि विज्ञान विषयातील प्रत्येक विद्यार्थ्याचं पायाभूत ज्ञान दृढ करण्यावर शासनानं भर दिला आहे. या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनामार्फत डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम राबवण्यासाठी खान अकॅडमीसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि कुतूहल यांचा वारसा विद्यार्थ्यांमध्ये रुजवणारे प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या सन्मानार्थ हा उपक्रम राबवला जात असून सुमारे पन्नास लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. या कार्यक्रमाअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राज्यातील सुमारे बासष्ट हजारांहून अधिक जिल्हा परिषद शाळांमध्ये इयत्ता पहिली ते दहावीसाठी खान अकॅडमीची जागतिक दर्जाची आणि महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रमाशी संलग्न असणारी गणित आणि विज्ञान विषयक शैक्षणिक सामग्री अध्यापन अध्ययन प्रक्रियेत समाविष्ट केली जाईल. ही शैक्षणिक सामग्री मराठी आणि इंग्रजी भाषेत उपलब्ध असणार आहे. यातील व्हिडिओ वापरून शिक्षक वर्गामधील अध्यापन अधिक समृद्ध करू शकतील. तसंच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आधारित धडे आणि सराव प्रश्नांच्या माध्यमातून शाळेत आणि घरच्या घरी संकल्पनात्मक आकलन दृढ करण्याची संधी मिळेल. या उपक्रमाद्वारे भौगोलिक आणि साधनसंपत्तीच्या अडचणी दूर करून लाखो विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, कुतूहल आणि महत्त्वाकांक्षा यासह शिकण्याची संधी उपलब्ध होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र.